दोडामार्ग येथे महाआरोग्य शिबीर संपन्न. अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर आणि दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने दोडामार्ग येथे महाआरोग्य शिबीर संपन्न झाले. दोडामार्ग रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर आकाश एडके यांनी दीपप्रज्वलन करून आणि श्रीफळ वाढवून या आरोग्य शिबिराचा शुभारंभ केला. यावेळी जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू मसूरकर यांनी रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक यांना महाआरोग्य शिबिराविषयी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी दोडामार्ग तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
आणि त्याच्यामध्ये काम करत असताना मी बघत नाही, पक्ष बघत नाही, जात बघत नाही, धर्म बघत नाही, गरीब बघत नाही, श्रीमंत बघत नाही. मला रक्ताचा भिक्षुक तुम्हाला फोन करतो आणि ते पुण्य काम माझ्या हातून व्हायचं. मला जे पुण्य काम हे मला लोकां लोकांचा आशीर्वादून मिळते. आणि मोठमोठी कुठल्या प्रकारची अडचण असेल तर ह्या हॉस्पिटलमध्ये मी सावंतवाडीमध्ये करतो. मग मग दोन हजार तेरामध्ये, दोन हजार अकरा आणि दोन हजार बारामध्ये ही योजना महाराष्ट्रामध्ये होती. राजीव गांधी जीवनदायी जन आरोग्य योजना म्हणून नाव होतं. सरकार काँग्रेस पक्षाचं होतं, पृथ्वीराज चव्हाण होते. दोन हजार मी प्रथम निवेदन पाठवलं होतं त्यांना, ही योजना घ्या, आमच्या अठ्ठावीस जिल्ह्याला नाही आहे, sindhudurg जिल्हा नाही, कोल्हापूर, सातारा, सांगली नाही. मग ते सावंतवाडीला आले पृथ्वीराज चव्हाण, त्यावेळी ती योजना मी मंजूर करण्यासाठी प्रयत्न केला आणि तिथे जाऊन भेटलो आणि ते म्हटलं माझं गोल्डचं सोनं आहे, लोक दागीदागिने विकतात, ही योजना तुम्ही घ्या, महाराष्ट्रात मध्ये ती नाही आहे म्हटलं, कोल्हापूर, सातारा, सांगली पण नाही. मग म्हटलं तुमचं सुद्धा तुम्ही ज्या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत त्याला सुद्धा तुम्ही दिले, मग ती योजना महाराष्ट्रामध्ये करा म्हटल्यानंतर त्यांनी ती महाराष्ट्रामध्ये केली. राजीव गांधी जीवनदायी जन आरोग्य योजना म्हणून मंजूर झाली. आणि त्याच्यानंतर ते नाव दोन हजार सोळा सतरा सालामध्ये सरकार बदलल्यानंतर त्यावेळी ते नाव बदलण्यात आलं महात्मा फुले जीवनदायी जन आरोग्य योजना. त्या त्या योजनेअंतर्गत ही सगळी योजना मोफत आहे. मध्यंतरी गोव्यामध्ये सात आठ वर्षापूर्वी ही योजना नव्हती, तिथे आपल्याला पैसे लागत होते. मग तुमच्या दोडामार्गमधून एक एक जन आक्रोश आंदोलन झालेलं होतं. त्या टाइमला वैभव इनामदारने ते त्यांच्या सहकार्याने सगळ्यांनी तो ते पुकारलं होतं. त्यावेळी मी आरोग्यमंत्र्यांशी विश्वजित राणे साहेबांशी बोललो, ह्याच दोडामार्गमधून बोललो आणि ती योजना आमच्याकडे घ्या, आमच्या आमच्या लोकांना तिथे पाहिजे म्हणून सांगितलं. आणि त्यांनी ते दुसऱ्या दिवशी ती मंजूर करून मला पत्र दिलं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही राजेसाहेब होते, राजेसाहेबांच्या ह्याच्याकडनं ती आम्ही आंदोलन सोडून ती योजना आता गोव्यामध्ये सुद्धा ही योजना मंजूर आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना मंजूर झाल्यानंतर आज प्रकारचे अथायू हॉस्पिटलमधून आम्हाला भरपूर सहकार्य मिळतं. आणि भरपूर सहकार्य करत असताना अनेक लोकांना त्यांनी ऑपरेशन मी पाठवतो, महाराष्ट्र जिल्ह्यातील पाठवते, पण लोकांना यायला जायला परत एस टीला बिस्टीला खूप खर्च येतो. मग त्यांना यायला तुम्ही कॅम्प घ्या जिल्ह्यामध्ये, आणि ते कॅम्प घेण्याचं त्यांनी ठरवलं. सात आठ वर्ष आमच्या जिल्ह्यामध्ये कॅम्प आहेत. मागच्या वेळी भेडसीमध्ये सुद्धा आमचा कॅम्प झाला होता अथायू हॉस्पिटलचा गेल्या दोन तीन वर्षापूर्वी कोरोनाच्या आधी. आणि आता सुद्धा इथे दोडामार्गला कॅम्प घेतला. काल आम्ही मागच्या महिन्यामध्ये दोडामार्ग आपल्या कणकवली, सावंतवाडी, दोडामार्ग आपल्या ह्याला शिरोडाला आम्ही काम केलं. आज उद्या कुडाळला आमचं कॅम्प आहे. तर तुम्ही काय अडचण आली कुठल्या माणसाला असू असू दे, तर माझा फोन नंबर आहे तो चौऱ्याण्णव बावीस चारशे पस्तीस सातशे साठ नंबर आहे. माझ्या पत्रकावरती सुद्धा लिहिलेला आहे नंबर. माझा दुपारच्या वेळी फोन जरा बंद असतो, दोन ते चार मध्ये थोडा विश्रांती करतो. नंतर सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत माझ्या दुकानामध्ये टाइम असतो, त्यावेळी मला बंद करतो आंघोळ बिंघोळ करता. त्यावेळी चोवीस तास माझा बाकीच्या वेळी फोन चालू असतो. कुठल्या अडचण आली तर तुमचा एक भाऊ म्हणून बघा, कोण मला म्हणून तुम्ही मला हाक मारू शकतात. आणि कुठल्या प्रकारचे आपण जर ही सुविधा आपल्याला आपण ही मिळवून देऊ शकतो. अथायु हॉस्पिटल मार्फत आम्ही भरपूर पेशंट पाठवले, हजारो लोकांना. मी मला माहिती नाही की मला कोणाचे ऑपरेशन केली ती. गेले आठ दहा वर्ष मी त्याचं जवळजवळ भरपूर काम केलेलं आहे. आणि ह्या योजनेमार्फत तुम्हाला rationing card, Aadhaar card, photo, mobile number. आता दीड लाख रुपये होते, आताच्या सरकारने पाच लाख रुपये केलेत. दीड लाख होते ते पाच लाख रुपये केले. व्हाईट कार्ड होतं, आमच्यासारखे पैसेवाले त्यांना नव्हतं, त्यांना सुद्धा केलं. महाराष्ट्रातला कुठल्याही व्यक्ती तो माणूस त्याचा फायदा घेऊ शकतो. आता गोव्याच्या बाजूला तुमच्या गोव्यातले मुली दिले असतात, मुलं आपल्याकडे आले असतात, गोव्यातल्या लोकांना सुद्धा ती दीनदयाळ स्कीम आहे, ते गोव्यातल्या लोकांना सुद्धा ती स्कीम तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत मिळू शकते. त्यामध्ये तुम्ही गोव्यातल्या लोक, कर्नाटकमधली असेल तर कर्नाटकमधली सुद्धा मिळू शकते. ह्या हॉस्पिटलला तिन्ही हॉस्पिटलची तिन्ही राज्याची तुम्हाला सुविधा मिळू शकते. आणि सर्व प्रकारचे आजार, फक्त अपेंडिक्स हर्निया जर सोडलं आणि तुम्हाला हायड्रोसिन सोडलं तर हे सरकारी हॉस्पिटल महाराष्ट्रात करायला पाहिजे. डिलिव्हरी आहे ते गरोदर स्त्री असतात ते फक्त सरकारी हॉस्पिटल करायला पाहिजे. गर्भपिशवी असते ते सरकारी हॉस्पिटल करायला पाहिजे. ताप सर्दी खोकला असेल तर तुम्ही सा आपल्या ह्या सावंतवाडी ह्या दोडामार्गच्या तालुक्यामध्ये आलं पाहिजे. आणि तुम्हाला जर अटॅक आला समजा, तो पहिला स्टेबल करण्यासाठी सरकारी हॉस्पिटल म्हणजे आता तिथे डॉक्टर नाही हृदयरोग होता, आमच्या सावंतवाडीला होता तो, आता चार पाच महिन्यापूर्वी गेला, आता केव्हा देतील ते बघूया. पगार कमी असतो त्यावेळी पगार डॉक्टरांना कमी असतो, ऐंशी हजार पगार आहे आणि तो पगार वाढला पाहिजे. ऐंशी परमनंटला एक लाख वीस हजार, पूर्वी एवाय सर इथे होते एक लाख वीस हजार पगार आणि चाळीस हजार, एक लाख साठ हजारला कोण डॉक्टर टिकत नाही, कोण यायला तयार नसतात. तर तुमच्या नेत्यांना आज मी दीपक भाईला बोललो, आता हे आता आमचे आहेत आमचे आमचे धुरी साहेब आहेत, तर त्यांनी सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे. सगळ्या पक्षांनी आपण सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन आपण काय करायला पाहिजे की नेत्यांना सांगितलं पाहिजे तुम्ही पगार व डॉक्टरांचा वाढवा, चांगल्या प्रकारचे डॉक्टर आम्हाला जे हे जे मिळतात ते आपल्या आता हे तुमचं पन्नास बेड बेडचं हॉस्पिटल होणार आहे, तर सगळ्या सगळ्या नेत्यांनी आपण मंदिर म्हणून हे सगळं हॉस्पिटलला बघितलं पाहिजे. कुठलं राजकारण करायचं नाही आणि आपली चपलं आहे ती बाहेर ठेवायला पाहिजे राजकारणातली. आणि त्यावेळी सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं तर आपल्या लोकांचं दुःख पुसण्यासाठी आम्हाला जी परमेश्वराने ताकद दिली आहे ती आम्ही पूर्ण करू आणि ती आपल्याला हे पुण्य काम मिळणार आहे. तुमच्या कुठल्या रूपाने परमेश्वर आमचं आमची परीक्षा घेत असतो आणि ते काम करण्याचं भाग्य आम्हाला मिळत असतो. आता आम्ही लवकर लवकर हे भाषण संपवतो, कारण आपल्याला पेशंट बघायचं आहे आणि तपासणी करायची आहे. आणि तपासल्यानंतर तुम्हाला एक दोन दिवसामध्ये तुम्हाला ते रेशनिंग कार्ड, आधार कार्ड घेऊन गेलं पाहिजे. सगळ्यांचे आधार कार्ड, तुमच्या कुटुंबातले जे रेशनिंग कार्ड असेल, ज्याचं ऑपरेशन ठरलेलं असेल, सगळ्यांचे Aadhaar card, photo, mobile number आणि आईचं नाव प्रत्येकाचं आई नवीन नियम बदलला, आईचं नाव हे घेऊन गेलं पाहिजे. आईचं नाव कागदावरती लिहून घ्या आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ते ई सेवा केंद्रामध्ये अपडेट करा किंवा तुम्ही तिकडे आला तरी चालतं. आणि ते गा-, जाताना गाडीने घेऊन जाणार, तुम्हाला बस आहे, बस ते तुमचा नंबर लोड करून घेणार आणि त्याच्यानंतर तुम्ही ते परत आणून तुम्हाला पेशंट सोडणार आहे. थोडं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.